स्वर्गीय वल्लभ सेट बिनके यांच्या दुःखद निधनामुळं आज इथे उपस्थित बेनके परिवारावर आणि स्वर्गीय वल्लभ सेट वर प्रेम करणारे सर्व शोकाकुळ बंधू भगिनीन सर्वप्रथम राज्याचा कृषी मंत्री या नात्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वतीनं आणि बेनके कुटुंबातलाच मी असं समजून माझी भावपूर्ण आदरांजली मी स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके प्रति या ठिकाणी व्यक्त करतो माझे मित्र विधिमंडळातील माझे सहकारी अतुल शेठ बेनके आणि मी एकाच वेळेला निवडून आलो मी माझे स्वर्गीय काका मुंडे साहेबांच्या मुखातून अनेकदा मित्र म्हणून जीवलग मित्र म्हणून भलेही पक्ष वेगळा असो जर कुणाचं नाव असंख्य वेळेला ऐकलं असेल तर ते नाव होतं स्वर्गीय वल्लभसेठ डेंके यांचं योगायोग बघा पंच्याऐंशीला पहिल्यांदा वल्लभसेठ आमदार झाले त्यावेळेस पंच्याऐंशीला स्वर्गीय मुंडे साहेब पराभूत झाले पण नव्वद नंतर पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेब विधिमंडळामध्ये आले वल्लभसेठही सोबत होते आणि त्या काळापासून त्यांची मैत्री आणि एकोणीस पासून पुन्हा या पुढच्या पडीला मैत्री करायचं साक्षात नियतीनेच या ठिकाणी अतुल शेठ सांगितलं आणि आपण दोघही एकोणीस ला विधिमंडळामध्ये आलो वडील गमवल्यानंतर घरातला लहान माणूस मोठा होता आणि वडीलकीची सगळी जबाबदारी आपल्या खांद्यावर येते याची ये जाणीव मला आठ वर्षापूर्वी झाली माझे स्वतःचे वडील गेल्यावर त्यामुळे डॉक्टर अमोल डॉक्टर अमोल आज परिवारात वल्लभ शेठ नंतर मोठे आहेत अतुलजी तुमच्यावर स्वर्गीय वल्लभ शेठ यांचा वारसा पुढे चलवण्याची जिम्मेदारी आहे राजकीय अमित यांच्यावर सुद्धा संबंध कुटुंबाला पुढे घेऊन जाण्याची जिम्मेदारी आहे आणि रायश्री काखीनी वल्लभसेठ असताना सुद्धा आणि इथून पुढे नसताना सुद्धा या कुटुंबाला बांधून ठेवणं आणि हे कुटुंब फक्त बेनके परिवारापुरतं नाही तर या जुन्नर परिवारातील प्रत्येक घर हे बेनके साहेबांनी जसं कुटुंब मानलं तसं सर्व आपल्याला कुटुंब मानून आज भलेही तुमचा आधार गेला असला तरी वल्लभसेठच्या रूपानी या प्रत्येक इथं उपस्थित माणसाचा आणि तालुक या तालुक्यातला आधार गेला हे आपण समजून घेणं आणि आपला आधार गेल्यानंतर ते दुःख विसरून आपण ज्याचा खऱ्या अर्थानं ते आपल्या घरातले नसतील कुटुंबातले नसतील रक्ताचे नसतील पण त्यांच्यासाठी वल्लभसेठ हे आधार होते त्यांचा आधार सुद्धा तुम्हा तिनं का बांधवांना या ठिकाणी व्हावं लागेल हीच खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली असेल त्यांचे असंख्य स्वप्न त्यांच्या हयातीमध्ये समाजकारण राजकारण करत असताना त्यांनी पूर्ण केली या तालुक्याच्या विकासामध्ये या जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांचं फार मोठं राजकीय सामाजिक योगदान आहे आणि त्या योगदानामुळेच या भागाचा या परिसराचा विकास होऊ शकला आणि हा विकास आज पूर्णपणानं संपला असं म्हणणं योग्य नाही कारण पिढी बदलल्यानंतर विकासाची व्याख्या सुद्धा बदलत असते पण पिढी बदलल्यानंतर विकासाची व्याख्या जशी बदलते तशी जबाबदारी सुद्धा अतुल सेठ आपल्यावरती आलेली आहे आणि आपण एकटे कधीच नाहीत आमच्यासारखे असंख्य बांधव तुमच्या खांद्याला कांधा लावून कुटुंबामध्ये आपला आधार म्हणून या ठिकाणी नक्कीच उभे आहोत याची जाणीव मला सुद्धा या ठिकाणी आज या दुःखद कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करावी लागते मी पुन्हा एकदा माझ्या कुटुंबाच्या वतीनं स्वर्गीय वल्लभसेठ बेनके यांना भावपूर्ण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करतो आणि या बेनके परिवाराला आपल्या सर्वांनाच या दुःखातून सावरण्याची प्रभू वैद्यनाथ शक्ती देव हीच प्रार्थना करतो ओम शांती